श्रीवर्धन मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार अनिल नवगणे यांची अंतिम प्रचाराची भव्य मोटार बाईक रॅलीला रोह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. राज्यातील विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असून संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष वेधून राहिलेल्या रायगडमधील श्रीवर्धन मतदारसंघातील लढाई कोण जिंकणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर विधानसभा मतदारसंघात महायुती राष्ट्रवादी अजित पवार गटाचे रायगडचे खासदार सुनील तटकरे यांची कन्या कुमारी अदिती तटकरे या दुसऱ्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उभ्या आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडी शरद पवार गटाचे कुणबी समाजाचे उमेदवार अनिल नवगणे हे लढाई लढत असून रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी किल्ला, बारसोली, धाटाव, वासी, लांडर, तळाघर, निवी आणि रोहा विभागात मोटर बाईक रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचार केला. यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी उमेदवार अनिल नवगणे, शिवसेनेचे प्रमुख कार्यकर्ते नितीन वारंगे, विष्णू लोखंडे, नंदकुमार बामुगडे, अनिश शिंदे, यतीन धुमाळ, दुर्गेश नाडकर्णी, निलेश वारंगे, महाविकास आघाडीचे, राष्ट्रवादीचे उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
ठेकेदारी आहे, यांची जी घराणेशाही आहे ही इथेच थांबवण्याची गरज आपल्या सर्वांना आहे. मी एकच सांगतो की कुठल्याही परिस्थितीत हा शेतकऱ्याचा मुलगा येत्या वीस तारखेला आणि तेवीस तारखेला विजयी होऊन नक्कीच तुमच्या समोर येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि माझी निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, या दोन नंबरच्या निशाणी समोर माझं बटन दाबा आणि या रोहा शहरात दाखवून द्या की ही इथेच, कारण की जर आज तुम्ही यांना पुन्हा एकदा जर संधी दिली तर भविष्यात त्यांच्या आता नातू पण तयार होत आहेत. त्याच्यामुळे आता आपण ठरवायचं आहे करायचं काय. मी एवढंच सांगेन की आपण संघर्षातनं तयार झालोय आणि तयार होता होता अनेक जणांच्या प्रसंगातून आपण पुढे गेलोय. म्हणून मी आपल्या सर्वांचे आणि रोहा शहरातील सर्व शिवसैनिक आणि महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचे आणि शिवसैनिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता वै वेळ ही शेवटची आलेली आहे. डोळ्यात अंजन घालून थांबलं पाहिजे, कारण की समोरची व्यक्ती फक्त ह्या पैशाच्या जीवावरच राजकीय जीवन करत आहेत आणि राजकीय जीवनामध्ये त्यांनी फक्त पैसा आणि पैशातला सत्ता आणि सत्तेतून पैसा हे सर्व इथं थांबलं पाहिजे. जे ठेकेदाराची आणि यांना पिळून पिळून ह्या कंपनीत नाही त्या लोकांना घेत आहेत, हेही आपण भविष्यात थांबू, एवढंच बोलतो. आणि दोन नंबरची निशाणी तुतारी वाजवणारा माणूस, या समोरचं बटन दाबून मला भरघोस मताने विजयी करा, एवढंच या निमित्ताने सांगतोय. तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.